मंडळी, एकेकाळी शांतीचं आणि शिक्षणाचं शहर म्हणून ओळखलं जाणारं पुणे आज गुन्हेगारीच्या घटनांनी पुन्हा एकदा चर्चेत आलं. 5 सप्टेंबर रोजी पुण्यात आयुष कोमकर याची दिवसाढवळ्या गोळी झाडून हत्या करण्यात आली. याआधी वनराज आंदेकर हत्या प्रकरण असेल, कोयता गँगचा हैदोस असेल, अशा अनेक घटना आपण पाहिल्यात. मग प्रश्न पडतो, या शांत शहरात हे गँगवॉरचं विष नेमकं केव्हा आणि कधीपासून पेरलं गेलं? आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील गँगवॉरची खरी कहाणी. हे गँगवॉर नेमकं कधी आणि कसं सुरू झालं? मंडळी, ही गोष्ट आहे साधारण 80च्या दशकातील. त्या काळी पुण्यात दोन मोठ्या टोळ्या उदयास आल्या. त्यावेळी गुन्ह्याचं स्वरूप हे मुख्यत्वे मटका, खंडणी आणि अवैध मालमत्तेशी संबंधित होतं. पण 90च्या दशकात जसं जसा पुणे शहराचा विस्तार होऊ लागला, तसं तसं गुन्हेगारीचं प्रमाणही वाढत गेलं. पुण्यात गँगवॉरचा खरा पाया रचला गेला जेव्हा पुणे आणि आसपासच्या जमिनींचे भाव गगनाला भिडले. जमिनीच्या व्यवहारातून कोट्यावधी रुपये मिळवता येऊ शकतात हे स्थानिक गुन्हेगारांच्या लक्षात आलं आणि याच पैशांच्या लोभातून छोट्या मोठ्या टोळ्यांचा जन्म झाला. 2000 सालापासून पुणे शहराचा चेहरामोहरा बदलू लागला. हिंजवडीसारखी मोठी IT park असेल, MIDC असेल, नवीन उद्योग आणि प्रशस्त निवासी इमारती उभ्या राहू लागल्या. मुंबईप्रमाणेच पुण्यातही मोठ्या बांधकाम व्यावसायिकांचं प्रस्थ वाढलं. त्यांना जमिनी मिळवून देण्यासाठी एजंटचं एक मोठं जाळं पसरलं. या एजंटगिरीतून अमाप पैसा मिळतो हे लक्षात आल्यावर टोळ्यांमध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू झाली. केवळ जमिनीचे व्यवहारच नाही, तर IT पार्क्सवरही आपला दबदबा राहावा यासाठी टोळी युद्ध पेटलं. बांधकाम, कामगार वर्ग, खानावळ, स्वच्छता कर्मचारी अशा प्रत्येक व्यवसायात या टोळ्यांनी हस्तक्षेप सुरू केला. या टोळ्यांमध्ये फूट पडण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे पैसा. जेव्हा एका टोळीतील सदस्याला किंवा मित्राला जास्त मान मिळू लागला किंवा त्याचं वर्चस्व वाढू लागलं, तेव्हा त्यांच्यात मत्सर निर्माण झाला. गजानन मारणे आणि निलेश घायवाळ जे एकेकाळी जवळचे मित्र होते, त्यांनाही आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं होतं. त्यामुळे एकाच टोळीचे दोन गट झाले. मुळशी पॅटर्न चित्रपटात दाखवल्याप्रमाणे अशा टोळ्या चाळी आणि गल्ल्यांमधून उभ्या राहिल्या. पूर्वी आंदेकर, राजा तुंगतकर यांच्यासारख्या टोळ्या होत्या. आजही त्यांची नावं बदलली आहेत, पण त्यांची कार्यपद्धती ही तीच आहे. या टोळ्यांमध्ये लहान मुलांचा देखील समावेश होऊ लागला. 80 आणि 90च्या दशकात गुन्हेगारी होती, पण 2000 सालानंतर जेव्हा या टोळ्यांकडे जमीन व्यवहार आणि बांधकाम व्यवसायातून अमाप पैसा येऊ लागला, तेव्हा स्पर्धेचं स्वरूप बदललं. कोण जास्त पैसा कमवतो, कुणाला अधिक कॉन्ट्रॅक्ट्स मिळतात, कोणत्या भागात कोणाचं वर्चस्व आहे हे महत्वाचं बनलं. या टोळ्यांना आपली ताकद वाढवण्यासाठी तरुण मुलांची गरज होती. त्यांना आकर्षित करण्यासाठी महागड्या गाड्या, सोनं, पैसा आणि दारूचं आमिष दाखवलं गेलं. टोळीत किती जास्त मुलं आहेत यावर दहशत ठरवली जाते.
महागड्या गाड्या, राजकीय आशीर्वाद आणि संख्याबळ घेऊन रुबाबात फिरणाऱ्या या गुंडांकडे अनेक तरुण आयडॉल म्हणून पाहू लागले. पौड, पिरंगुट आणि मुळशीच्या भागातून आखाड्यातल्या मुलांना या गँग्समध्ये सामील करून घेतलं जाऊ लागलं. याचप्रमाणे पुण्यात अनेक मोठी गँगवॉर झाली आणि पुणे शहर अगदी त्यामुळे हादरून गेलं होतं. नेमकी ही कोणती गँगवॉर झाली ते आपण पाहूया. यातील पहिलं प्रकरण आहे 2010 सालचे कुडले खून प्रकरण. या प्रकरणात घायवळ टोळीतील 26 जणांची निर्दोष सुटका झाली, पण दत्तवाडी ते पर्वती भागात गोळीबाराच्या घटनांनी दहशत निर्माण झाली होती. त्यानंतरचं प्रकरण आहे 2014 मधील अमोल बधे हत्या. दोन टोळ्यांमधील गोळीबारात अमोल बधेचा मृत्यू झाला. यामागे मारणे गँगवर संशय होता, पण तो सिद्ध झाला नाही. पोलिसांनी तेव्हा 11 कोयते, 3 गावठी पिस्तूल आणि 10 मोबाईल जप्त केले होते. यानंतरचं तिसरं प्रकरण आहे 2015 मधील आप्पा लोंढेंची हत्या. उरुळी कांचन येथे दिवसाढवळ्या गोळ्या झाडून तीक्ष्ण वार करून आप्पा लोंढेंची हत्या झाली. त्यांच्या हत्येनंतर पुण्यात पुन्हा गँगवॉर पेटण्याची भीती निर्माण झाली. याच प्रकारे असे अनेक गँगवॉर हे पुण्यात झाले होते. त्याचप्रमाणे याच दरम्यान मोहोळ विरुद्ध मारणे संघर्ष देखील होता. 2006 मध्ये मारणे गँगच्या सुधीर रसाळची हत्या बाबा बोडके गँगच्या संदीप मोहोळने केली. या हत्येनंतर दोन्ही टोळ्यांमध्ये टोळीयुद्ध सुरू झालं. या हत्येचा बदला म्हणून मारणे गँगने संदीप मोहोळची हत्या केली. यानंतर या संघर्षाची तीव्रता आणखी वाढली. संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याचा नातेवाईक शरद मोहोळने 2010 मध्ये किशोर मारणेची हत्या केली, ज्यासाठी त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. मारणे आणि निलेश घायवळ टोळीतही अनेक चकमका झाल्या. मंडळी, पुण्याच्या गँगवॉरची ही कथा गुन्हेगारी जगातील पैशाचा लोभ, वर्चस्वाची स्पर्धा आणि टोळ्यांमधील फुटीमुळे कशी गुंतागुंतीची झाली हे दर्शवते. एकेकाळी फक्त शैक्षणिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखलं जाणारं पुणे कसं गुन्हेगारीच्या विळख्यात सापडलं हे यातून स्पष्ट होतंय. आणि आता आयुष कोमकर, वनराज आंदेकर आणि कोयता गँगच्या घटनांनंतर हे गँगवॉर पुन्हा एकदा डोकं वर काढत आहे का, असा प्रश्न आता भेडसावू लागलाय. मंडळी, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.